जंगल नेहमीच आपल्याला बाहेरून एकदम सुंदर वाटतं, परंतु आतून तितकंच खुंखारही असतं. पशुपक्ष्यांचा अधिवास, भक्ष्य आणि शिकारी हे चालत राहणारी अन्नसाखळी नेहमीच कुतूहलाचा विषय असते. त्याच अन्नसाखळीतील सरडा कसा हिरटोळीची शिकार बनतो ते पाहणार आहोत. हा करड्या रंगाचा सरडा निवांत बसलेला आहे. अचानक हिरटोळीने झडप घालून त्याची मान पकडली. हिरटोळीने सरड्याची मान करकचून पकडली आहे आणि त्याला मारण्याचा प्रयत्न करत आहे. जीव वाचवण्याचा प्रयत्न करणारा सरडा हतबल झाला आहे, कारण त्याची मानच पकडली गेली आहे. मानेवरची पकड अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न हिरटोळीकडून सुरू आहे आणि कदाचित आता सरड्याचा जीव देखील गेलेला दिसतोय. हिरटोळीने सरड्याची शिकार केलेली आहे. आता ती काय करते हे पाहावं लागेल पुढे. शिकार झाल्याच्या नंतर हिरटोळी दबा धरून बसलेली आहे आणि आत्ता ही हिरटोळी सरड्याला फरफटत नेण्याचा प्रयत्न करते. कुठं घेऊन चालली काय माहीत. हिरटोळी खूप सटसटीत आणि लांब लचक आहे. तिचा अर्धा भागच आपण पाहतोय आत्ता आणि उरलेला अर्धा भाग हा पालापाचोळ्यामध्ये दिसतोय. सरड्याची मान मात्र ती काय सोडत नाहीये आणि अगदी शांत पुढे काय करायचं याचा विचार ती करत आहे. आत्ता हिरटोळी थोडीशी हलली. हिरटोळी हिरवी असल्यामुळे आपल्याला स्पष्ट दिसते, परंतु सरडा हा करड्या रंगाचा असल्यामुळं आपल्याला स्पष्ट दिसत नाही त्या पाल्यामध्ये. हिरटोळी तिची शिकार इथंच फस्त करणार की कुठे घेऊन जाणार ते पाहावं लागेल. आत्ता ती पुन्हा हळूहळू सरकू लागली आहे. मागे पुन्हा फरफटवायला सुरुवात केली आहे तिनं सरड्याला.
अरे बापरे, तिनं आता सरड्याला वरती उचललं. कुठं घेऊन जाते बरं? सरडा अगदी निपचित पडलेला दिसतो. तोंडात उचलून हिरटोळी सरड्याला कुठं घेऊन जाते काय माहीत. आता थोडी थोडी हिरवी पालवी आपल्याला दिसते इथं आणि करड्या रंगाचा पाला पाचोळा माती ही स्पष्टपणे आपल्याला दिसते. आणि हे झाड जे आहे, झाडाचं खोड देखील करड्या रंगाचं म्हणजेच सरड्याच्या रंगाचं आहे आणि हिरटोळी मात्र हिरव्या रंगाची आहे. कुठं घेऊन जाणार मग हे आता सरड्याला? हिरटोळी आता नीट सरळ होऊन झाडावरती जाण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या बाजून आपल्याला दिसत नाही नीट आणि बघूयात वरती जाऊन. हिरवा, हिरटोळीचा रंग हिरवा आणि झाडांच्या पानांचा देखील रंग हिरवा. हिरटोळी आपली शिकार सुरक्षित ठिकाणी म्हणजे तिच्या रंगाच्या पानांवरती झुडपामध्ये या जांभळीच्या झाडावरती घेऊन चालली ती सरड्याला, जेणेकरून सुरक्षित ठिकाणी जाऊन आपली शिकार फस्त करता येईल तिला. हिरटोळीवरती झाडावर चढत आहे, त्याच्यामुळं झाडाचा पाला देखील जोरजोरात हलत आहे. आता इथं आपल्याला हिरटोळी हिरवी असल्यामुळे दिसत नाही, पुन्हा एकदा दिसायला लागली. हिरटोळीचा रंग हिरवा असल्यामुळे आता ती आपल्याला स्पष्ट दिसणार नाही, परंतु करड्या रंगाचा सरडा जो तिच्या तोंडात आहे तो आपल्याला स्पष्ट दिसतो आणि हिरटोळी पण किंचित आपल्याला स्पष्ट दिसायला लागले. झाडाच्या पलीकडनं आपण पाहूयात, स्पष्ट दिसते का? हो, सरडा मात्र एकदम स्पष्ट दिसतोय आपल्याला या झाडाच्या फांदीवरती झुडपामध्ये. हिरटोळी मात्र तितकी स्पष्ट दिसत नाही. सरडा ठेवला तिनं आत्ता फांदीवरती. आता इथंच ठेवते की वरती घेऊन जाते ते पाहूयात. मला वाटतं ती वरतीच घेऊन जाईल त्याला. हळूहळू ती वरती सरकत चालली आणि सरडा सरडा वरच्या फांदीवरती तिनं ठेवला. आत्ता झाडाच्या आतमध्ये ती आत्ता घेऊन चालली सरड्याला. प्रत्येक प्राणी शिकार झाल्यावरती शिकार सुरक्षित ठिकाणी घेऊन जात असतो. तसंच हिरटोळी देखील सरड्याला हिरव्या जांभळीच्या झाडांमध्ये घेऊन जाऊन सुरक्षित ठिकाणी जात आहे. असे अजब व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.